नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीची व्रतकथा पाहूया. तर ही कथा अशी, पौराणिक कथेनुसार पुत्रदा एकादशीचे महत्त्व स्वतः श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिर यांना सांगितले होते. त्यानुसार एका नगरात सुकेतुमान नावाचा राजा राहत होता. त्याच्याकडे सर्व काही असूनही तो आणि त्याची पत्नी दुःखी राहत होते, कारण राजा आणि राणीला मूलबाळ नव्हते. मृत्यूनंतर आपलं वारस कोण होईल, मृत्यूनंतर आपले अंतिम संस्कार, श्राद्ध, पिंडदान इत्यादी कोण करेल याची त्यांना नेहमी चिंता वाटत असे. एके दिवशी राजा जंगलात फिरायला गेला आणि तिथे निसर्ग सौंदर्य बघू लागला. हरिण, मोर आणि इतर प्राणी पक्षी आपल्या मुलांसोबत जीवनाचा आनंद कसा लुटत आहेत ते त्याला दिसले. हे पाहून त्याचे मन अस्वस्थ होऊ लागले. तो विचार करू लागला की एवढी चांगली कामे करूनही मला मूल का होत नाही. या दरम्यान राजाला तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात जंगलात भटकू लागला. तेवढ्यात त्याची नजर नदीच्या काठावर बांधलेल्या ऋषींच्या आश्रमावर पडली. राजाने तेथे जाऊन सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून सर्व ऋषींना खूप आनंद झाला आणि त्यांनी राजाकडे वरदान मागायला सांगितले. त्यावर राजा म्हणाला, हे देवा, भगवंताच्या आणि तुमच्यासारख्या संत महात्म्यांच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे. फक्त संतती सुखाची कमतरता आहे, त्यामुळे माझे जीवन व्यर्थ आहे. राजाची ही व्यथा ऐकून ऋषी म्हणाले, राजा, आज पुत्रदा एकादशी आहे. या एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने करा. या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. ऋषींचे म्हणणे ऐकून राजाने व्रत पाळले आणि द्वादशीच्या दिवशी उपवास सोडला. या उपवासाच्या प्रभावाने काही दिवसांनी राणी गरोदर राहिली आणि तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला आणि शेवटी राजाला मोक्ष प्राप्त झाला. तर अशा प्रकारे पुत्रदा एकादशीची ही महत्त्वपूर्ण कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.